संवेदना मेडिकल फाउंडेशन ही संस्था गेली 11 वर्ष थॅलेसेमियासह इतर रक्तविकार व आजारांसाठी अहोरात्र काम करीत असून रुग्णांच्या उपचारासाठी झटत आहे. रुग्णांना योग्य उपचार सुविधा मिळाव्यात म्हणून शासन प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा करीत आहे. शिवाय संस्थेतर्फे रुग्ण व नागरिक यांच्यामध्ये असलेला अज्ञानीपणा कमी करण्यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. असाध्य आणि दुर्धर असे अनुवंशिक आजार कुठेतरी थांबावेत यासाठी समाजामध्ये संवेदना मेडिकल फाउंडेशन ही गेली 11 वर्षे कार्यरत आहे. अशा या दुर्धर आजारांचे निदान होण्यासाठी HPLC, HbA2 electrophoresis ही तपासणी करणे गरजेचे आहे हे ओळखून थॅलेसेमिया जागतिक दिनाचे औचित्य साधून फाउंडेशनतर्फे यावेळी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, जिल्हा रुग्णालय, संवेदना मेडिकल फाउंडेशन, हिंद लॅब यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर, महाविद्यालयीन विद्यार्थी, nursing staff, ward boy, security guard आदी वर्गातील कर्मचाऱ्यांच्या 300हून अधिक HPLC रक्ताच्या तपासण्या करण्यात आल्या. शासकीय वैद्यकीय कॉलेज अधिष्ठाता इमारतीमधील सर्जिकल हॉलमध्ये थॅलेसेमिया अनुवंशिक आजारमुक्त अभियान राबवण्यात आले. यावेळी अधिष्ठाता doctor Satyavan More, medical superintendent doctor Shishir Mirgunde, doctor Pratibha Patil आणि संवेदना मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष बरकत पन्हाळकर यांनी थॅलेसेमिया या आजाराला आळा घालण्यासाठी केल्या जाणाऱ्या HPLC म्हणजेच इलेक्ट्रोफोरेसिस ही तपासणी करणं गरजेचे असल्याचे सांगितले. हा थॅलेसेमिया अनुवंशिक आजार मुक्त राज्य अभियान संपूर्ण राज्यात राबवण्यात येणार असल्याचे फाउंडेशनचे अध्यक्ष बरकत पन्हाळकर यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले. यावेळी civil surgeon doctor Supriya Deshmukh, doctor Varun Bapna, doctor Sudhir Sarvade, Omkar Todkar, Sardar Mukadam यांच्यासह डॉक्टर, नर्सेस, ब्रदर आणि नर्सिंगचे विद्यार्थी तसेच सिक्युरिटी गार्ड उपस्थित होते.